आपण एक अशा महत्त्वाच्या सूक्ष्मद्रव्याची माहिती आज घेऊया, झिंक सल्फेट. आता याच्यापूर्वी मी NPK या संदर्भात जे अन्नद्रव्य आहेत, मुख्य अन्नद्रव्ये, या संदर्भात मी माहिती दिलेलीच आहे. मॅग्नेशियम सल्फेट संदर्भात सुद्धा माहिती मी दिलेली आहे. कॅल्शियम नायट्रेट संदर्भात सुद्धा मी माहिती दिलेली आहे. झिंक हे जर पिकांना कमी पडलं तर त्याची पिकावर लक्षणं आपण कशी ओळखली जाऊ शकतात, झिंक पिकांना केव्हा दिलं गेलं पाहिजे, कोणत्या स्थितीत दिलं गेलं पाहिजे, किती प्रमाणात दिलं गेलं पाहिजे, किंवा तुमचं झिंक जर आपल्या जमिनीत दिलं तर ते अपटेक कसं होतं, म्हणजे कार्य काय करतं पिकांच्यामध्ये, ह्याची सविस्तर आपण आज माहिती घेऊया. समजा आपण झिंक जर पिकांना दिलं तर पिकांच्यामधल्या पानामध्ये क्लोरोफिलची निर्मिती ही जादा प्रमाणात होत असते. प्रकाश संश्लेषण भरपूर प्रमाणात पीक तयार करत असतं प्रकाश संश्लेषणामार्फत. प्रकाश संश्लेषण भरपूर झाल्यामुळं अन्नद्रव्य हे पीक जादा प्रमाणात तयार करत असतं, त्यामुळं पीक सदृढ अवस्थेत जात असतं. दुसरी गोष्ट अशी आहे की झिंक हे हार्मोन्स पिकांच्या मधला बॅलन्स करायचं महत्त्वाचं काम बजवत असतो. त्याच्यानंतर झिंक जर कमी पडलं पिकांच्यामध्ये तर त्याची लक्षणं पिकांच्यामध्ये काय दिसून येतात बघूया आपण. आता पिकांच्यामध्ये पहिलं लक्षण दिसतं, शेंड्याकडची पानं एक पांढरट कलरची, साधारण पिवळसर अशी दिसतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पानांच्या शिरा ह्या हिरव्या राहतात आणि दोन शिरांच्या मधला भाग हा पिवळसर दिसतो. ही लक्षणं पिकांच्यामध्ये दिसून येतात. आपण ओळखून जायचं की आपल्या ह्या जी पिकांना झिंकची कमतरता आहे म्हणून. आता झिंक हे चुनखडीयुक्त जमीन ज्यांची आहे त्या जमिनीमध्ये कमी प्रमाणात आढळतं, त्यांनी हे टाकलं गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट, झिंक जर pH जमिनीचा वाढलेला असेल, 8, 9, 10च्या प्रमाण जर वाढलेला असेल pH जमिनीचा, तर झिंक हे अपटेक होत नाही. pH हा जमिनीचा 6.5 ते 7.5च पाहिजे, तर तुम्ही टाकलेलं झिंक हे पिकं अपटेक करू शकतात, अन्यथा तसंच ते झिंक पडून राहतं. आता जमिनीचा pH वाढला आहे, मग झिंक तर अपटेक होणार नाही. मग आता त्याला पर्याय काय? एक तर चिलेटेड म्हणजे सूक्ष्मद्रव्यापैकी एक महत्त्वाचा घटक तर आहेच, पिकांना तर दिला गेलाच पाहिजे. त्यासाठी आपण स्प्रेइंगमधलं झिंक एक घेऊ शकता, त्या पिकांच्या फवारणीमार्फत आपण पिकांची गरज भागवू शकतो. दुसरी गोष्ट आहे, ग्रॅन्युलमधलं जर झिंक तुम्हाला जमिनीमध्ये टाकायचं असेल पिकांना तर ते सेंद्रिय खताबरोबर त्याचं चिलेशन करून म्हणजे भट्टी लावून हे झिंक आपण जमिनीत पिकांना.